Lok Sabha निवडणुकीचे पडघम वागू वाजू लागलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज खरं तर निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये सहभागी होणार अशा चर्चा सुरू होत्या. काही दिवसापूर्वी निलेश लंकेंच्याच मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीराजेंचा जे नाटक आहे ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं होतं. माझ्यासोबत सुद्धा डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. सर, खरं तर गेले काही तासापासून खूप चर्चा सुरू आहेत की निलेश लंके प्रवेश करतात पवार साहेबांच्या
या, लोकनेते आमदार निलेश लंके यांच्यासारख्या एक धडाडीचा कार्यकर्ता हा आपल्याकडे असावा असं प्रत्येकाला वाटणं अगदी स्वाभाविक आहे. मी स्वतः नगर शहरामध्ये उदंड उदंड जनसमुदाय चार दिवस एक मार्च ते चार मार्च हे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग करत असताना मी स्वतः तो अनुभवलेला आहे. आणि हा जो संपूर्ण जनसमुदाय होता यातल्या अनेकांशी मी बोललो तर सगळ्यांची तशी भावना आहे आणि आदरणीय पवार साहेबांची लंके साहेबांनी साथ द्यावी अशी तिथल्या जनतेची भावना आहे. आणि नक्कीच लोकनेते निलेश लंकेंचा जो एक कनेक्ट आहे तो पाहता लंके साहेब या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं मायबाप जनतेचं म्हणणं हे नक्की मनावर घेतील अशी मला अपेक्षा आहे.
खरं तर ते साहेबांना भेटून गेले किंवा त्याची एंट्री पण साहेबांच्या घराच्या इथं आहे, ते भेटले का आणि कधी प्रवेश करतील काय असं आहे का?
याविषयी मला वाटतं की जी स्वतः निलेशजी लंके आणि साहेबच याविषयी सांगू शकतील. आणि एक जर वस्तुस्थिती आपण बघितली तर महायुतीमध्ये लोकसभेच्या जागा वाटपावरून राष्ट्रवादी अजितदादांचा जो पक्ष आहे तो आणि शिंदे गटाची जी शिवसेना आहे या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक स्वाभिमान दुखावला गेल्याची प्रचंड मोठी भावना आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं जागा वाटपावरून अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्याच जागा जर दिल्या जातात तर अनेक आमदारांच्या मनात ही शंका येणं सुद्धा अगदी स्वाभाविक आहे की जर आत्ता ही लोकसभेला परिस्थिती असेल तर पुढे जाऊन विधानसभेला काय होणार? आणि जर अशा पद्धतीनं वागणूक ही भारतीय जनता पक्षाकडून दिली जात असेल तर ज्याला आपण शीतावरून भाताची परीक्षा म्हणतो किंवा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतो, तसंच या महायुतीच्या बाबतीमध्ये शिंदे गटाची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष यांच्या कार्यकर्त्यांची ही भावना असणं अगदी स्वाभाविक आहे. कारण इतके दिवस झाले तरीसुद्धा अजून जागा वाटपाचा तिढा सुटत नाही. भारतीय जनता पक्षाचा कुठला ना कुठला नेता विधान करतो, हे विधानं करत असताना तीन जागा येणार की चार जागा येणार या पद्धतीनं आठ जागा येणार की दहा जागा येणार या पद्धतीने ही परिस्थिती होताना दिसते. वारंवार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीच्या वाऱ्या करत मिनतवाऱ्या कराव्या लागतात. हे कुठल्याही कार्यकर्त्याला, स्वाभिमानी कार्यकर्त्याला न पटणार आहे. त्यामुळे मला वाटतं की ही अस्वस्थता अनेक कार्यकर्त्यांमध्ये, अनेक आमदारांमध्ये वाढीला लागलेली आहे आणि त्याचे परिणाम येत्या काही दिवसात आपल्याला दिसतील.
निलेश लंकेंच्या पत्नीने लोकसभा निवडणुकीची तयारी केली, त्या तिथून लढतील.
हे बघा, तिकीट कुणाला जाणार हा सर्वस्वी आदरणीय पवारसाहेब हा निर्णय घेतील. त्यावेळेचं इलेक्टोरल मेरिट आणि या सगळ्या गोष्टी पाहून त्यावेळेचा निर्णय घेतील. पण एकंदर परिस्थिती जर आपण बघितली तर ती परिस्थिती तुम्हाला समोर दिसते, स्पष्ट दिसते. तुम्ही स्वतः विचार करा, जर अनिश्चितता असेल एखाद्या गोष्टीविषयी, जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला सेच नाही अशी भावना जेव्हा कळते तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये ही शंभर टक्के अस्वस्थता निर्माण होते.
अस्वस्थता निर्माण झाली तर असली तरी निलेश लंके आत्ता आल्यानंतर खरं तर ही सगळी तयारी सुरू आहे निलेश लंकेंना. अजून काही आमदार आणि खासदार परत येण्याची रोहित पवारांनी सांगितलं होतं की परत येतील साहेबांकडे.
मी तेच म्हणतो की मी याला दुजोरा यासाठीच देतोय की ज्या पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्रभर जो प्रतिसाद मिळतोय हा प्रतिसाद प्रत्येकजण अनुभवतोय आणि एकीकडे आदरणीय पवार साहेबांना हा प्रतिसाद मिळत असताना एका ठिकाणी तुम्हाला शब्द किंवा उमेदवारी असेल किंवा ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स असेल हा जागेवर मिळतोय, दुसरीकडे मात्र प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीची वारी करावी लागते, तोपर्यंत कोणालाच ग्रीन सिग्नल मिळत नाही. कारण आत्ताही बघा तुम्ही, आत्तापर्यंत कोणालाही ग्रीन सिग्नल मिळत नाहीये. मग ही अस्वस्थता आमदारांमध्ये शंभर टक्के असणार आहे, ही अस्वस्थता अनेक कार्यकर्त्यांमध्ये शंभर टक्के असणार आहे आणि त्यामुळे रोहितदादांनी तसं विधान हे जे केलेलं आहे त्याला शंभर टक्के दुजोरा मला द्यावा असं वाटतो.
दुसरीकडे की तुम्ही नगरची मोहीम फत्ते केली असं वाटतंय का? काही दिवसापूर्वी तुम्ही तिथं कार्यक्रम घेतला होता.
नाही, मी कार्यक्रम घेतलेला आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या जे काही मनात असेल त्या पद्धतीनं या पुढच्या गोष्टी होतील आणि मी फार लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळे नगरमध्ये हे प्रयोग करणं हे जास्त गरजेचं होतं आणि अनेक वर्ष नगरमध्ये प्रयोग झाला नव्हता आणि निलेश लंकेंनी अतिशय दिमागदार याचं आयोजन केलं होतं. म्हणजे रोज जवळपास लाखा लाखाची गर्दी ही नगर शहरात जमत होती. छत्रपती संभाजी महाराजांचा जो जाज्वल्य इतिहास आहे हा काळजावर कोरून घेत होते आणि हा इतिहास बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनात ही भावना तयार होते की हा महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे की महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही आणि तो झुकणार नाही, ही भावना ही प्रत्येकाच्या मनात बळावली असते.
खरं तर गेले काही दिवसापासून तुमच्या मतदारसंघावर अख्ख्या राज्याचं लक्ष होतं, उमेदवार कोण येणार. अजित पवारांना अजूनही त्या ठिकाणी उमेदवार मिळत नाही. एकीकडे आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या आमदारांच्या घरी जाऊन भेटी घेत आहेत, तर दुसरीकडे नाना पाटेकर यांचंही नाव समोर येते. काय सर्व वस्तुस्थिती?
नाही, मला असं वाटतं लोकशाही आहे, त्यामुळे समोर कोणी ना कोणी उमेदवार तर नक्कीच असणार. आणि जर आपण म्हणत असाल ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांचं नाव येतं तर मग मला वाटत नाही मांडवगण फराटाच्या सभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी जे विधान केलं होतं त्या विधानालाच ते कॉन्ट्राडिक्ट करतील असं सिद्ध होईल की जर त्यांनी नाना पाटेकरांना उमेदवारी दिली तर. आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं नाव हे अनेक दिवस फिरून चर्चेत येतं आहे आणि त्यांच्यासारख्या एका वयस्कर नेत्याला केवळ उमेदवारी मिळावी यासाठी इतक्या ज्या धडपडी कराव्या लागतात तेही मायबाप जनता बघते. पण मायबाप जनता ठरवेल कोणाला संधी द्यायची, कोणी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायचं, कारण जनतेने पाहिले संसदेमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य तरुणांचे प्रश्न असतील, महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी असतील, या कोणी सातत्यानं मांडल्या हे मायबाप जनतेनं पाहिलं. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता ही अत्यंत सुज्ञ आहे. महत्त्वाचं म्हणजे शिरूर हवेलीचा जर आपण भाग बघितला तर हा आदरणीय पवार साहेबांचा मतदारसंघ राहिलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण भागाला एक फार वेगळी जाण आहे. पलीकडे आमचा जुन्नर, आंबेगाव, खेड हा जो सगळा मतदारसंघ आहे, हा हे जे सगळे तालुके आहेत, इथली सगळी जनता शिरूर लोकसभा मतदारसंघाची अत्यंत सुज्ञ जनता आहे. आदरणीय पवार साहेबांना मानणारी जनता आहे. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी या संपूर्ण भागाचा कायापालट करण्यासाठी काय केलं हे प्रत्येकाला ठाऊक आहे. म्हणजे आमची कोरडवाहू जमीन बागायती करणं असेल, फळबाग योजना असतील, सर्वसामान्य महिलांसाठी जो एक अधिकार दिला, आधी तेहतीस टक्के आरक्षण, त्यानंतर वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटा मिळण्याचं हे, त्याबरोबर Chakan M I D C, Ranjan M I Ranjangaon M I D C, या सगळ्या गोष्टी आदरणीय पवार साहेबांनी केलेल्या मायबाप जनतेला माहिती आहे. त्यामुळे जनतेनं कौल घेतलेला आहे की आदरणीय पवार साहेबांच्या सोबत ठामपणे उभं राहायचं.
दुसरीकडे असं आहे की महायुतीच्या जागा वाटपाचं जे काही फॉर्म्युला आहे तो होत नाही, मात्र मुख्यमंत्र्यांना भाजप पॉझिटिव्ह जागा देण्याच्या तयारी दाखवते.
नाही, मला अजूनही याविषयीचा जो तिढा आहे तो जागा वाटपाचा सुटलेला अजूनही कळत नाही आहे. असं कुठल्याही माध्यमातून ही गोष्ट समोर आलेली नाही आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मध्यंतरी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आल्यानंतरही हा तिढा अजून सुटलेला नाही. आणि त्या बैठकीतल्या ज्या काही गोष्टी माध्यमातून समोर येत आहेत, या माध्यमातून समोर येणाऱ्या गोष्टी जर बघितल्या तर शिंदे गटाच्या आणि अजितदादांच्या पक्षाच्या या जागा आणखी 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 कमी होताना आपल्याला जाणवत आहेत.
तुमच्यासमोर कोणी उमेदवार येत नाही, त्यासाठी खरं तर आटोकाट प्रयत्न केले जात आहेत. बाहेरून उमेदवार मागव, नाना पाटेकर असतील अभिनेते जसं म्हटलं, किंवा आढळराव पाटलांना तर दारोदारी फिरावं लागतंय, जसं आमदारांना एखादे भेटले. उमेदवार कोण येईल किंवा काय येईल, कशी तुमची तयारी आता?
हे बघा, मी जसं म्हणालो त्या पद्धतीनं कोणतीही निवडणूक ही सोपी नसते आणि कोणतीही निवडणूक ही गाफिलीत करता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की कोणतीही मोहीम ही गाफील राहून करायची नसते आणि त्या पद्धतीनं कोणी ना कोणी उमेदवार हा नक्की येणार आहे. गेल्या पाच वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचं काम करत असताना प्रतिनिधित्व करत असताना माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका व्यक्तीनं नेमकं संसदेत काय काम केलं आहे हे लोकांपर्यंत पोचवणं हे आत्ता सुरू आहे. प्रचार बऱ्यापैकी एका अर्थी म्हटलं तर तो सुरू झालेल्या लोकांपर्यंत काम पोचतं आणि या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून पुढं जात असताना समोर कोणी ना कोणी उमेदवार असणार आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं मला असं वाटतं की ही केवळ उमेदवारांची निवडणूक नाही, ही केवळ अमोल कोल्हेंची निवडणूक नाही, यापेक्षा महत्त्वाचं ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची, महाराष्ट्राच्या हिताची निवडणूक.
नक्कीच आपण पाहतोय की गाफील राहून चालणार नाही, निवडणुकीसाठी जय्यत तयारी सुरू आहे. कॅमेरामन किरण काजळेसह सचिन जाधव, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.